दिवाळीचे तेच तेच पदार्थ करून कंटाळा आला आहे तर चला मग हा नवीन पदार्थ badampuri आपण बनवायला घेऊया. यासाठी आपण 2 वाटी पिठी चाळून घेणार आहोत. त्यात अर्धी वाटी रवा, मीठ, 2 चमचे तूप कोमट करून घालायचं आहे आणि दूध घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर ओल्या कापडानं ते झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ मस्तपैकी भिजून येईल. तोपर्यंत इकडे आपण पाक करून घेतोय. कढईत 1 वाटी साखर आणि 1.25 वाटी पाणी घालून आपल्याला पाक तयार करायचा आहे. गुलाबजामुनपेक्षा थोडा पुढचा जिलेबीसारखा आपल्याला पाक बनवायचा आहे. असं ताटात टाकून ते पसरून बघायचं, म्हणजे आपल्याला लक्षात येईल पाक कसा करायचा आहे ते. पाक तयार झाल्यानंतर त्यात थोडंसं लिंबू पिळायचं आहे आपल्याला, म्हणजे ते साखर बनणार नाही नंतर. इथं आपल्याला खिसलेलं खोबरं थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि हे खोबरं निम्मं निम्मं करून निम्म्या भागात आपल्याला खायचा हिरवा कलर घालायचा आहे आणि ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि राहिलेल्या दुसऱ्या भागात आपल्याला ऑरेंज कलर घालून तोही व्यवस्थित खोबऱ्याला लावून घ्यायचा आहे. इथं आपण 2 कलर केलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आणखीनही कलर करून घेऊ शकताय. बघा कसं मस्त झालेले आहेत कलर. इथं 4 चमचे पातळ तूप घेऊन त्यात 2 चमचे तांदूळ पीठ आणि 1 चमचा पिठी घालून व्यवस्थित हलवून गुठळ्या न होता पेस्ट तयार करून घ्यायची आहे. भिजलेलं कणिक अनेकदा व्यवस्थित मळून घेऊन कणकेचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या पातळ लाटल्या जाव्यात जेणेकरून त्या फुगू नयेत यासाठी अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि एकदमच 4-4 पुरी घेऊन आपल्याला ती तयार केलेली पेस्ट याला लावून घ्यायची आहे. सगळीकडे पसरून घ्यायची आहे. पसरून झाल्यानंतर ही फोल्ड करायची आहे. फोल्ड केल्यानंतर देखील या बाजूला आपल्याला ती पेस्ट लावायची आहे आणि मग आणखीन एक चपातीसारखी फोल्ड करून हलक्या हाताने जरा दाबून घ्यायचं आहे आपल्याला याला. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण फोल्ड करून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. कढईत तेल कडवून मंद आचेवर आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याला खरपूसपणा येईल. असा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळायच्या आहेत. जास्त लाल करायचं नाही, कारण पुरी खाली काढल्यानंतर देखील थोडा लाल कलर येऊ शकतो त्याला. म्हणून अशा प्रकारे पुऱ्या तळून आपण काढून घ्यायचं आहे. बघा कसा कलर आलेला आहे. आता ह्या पुऱ्या 1-2 मिनटं ठेवून आपण नंतर त्या पुऱ्या तयार केलेल्या पाकात घालायचं आहे. असं पाकात सोडून 1-2 ते 3 मिनटं आपल्याला हे यातच ठेवायचं आहे. ही एक बाजू मुरेपर्यंत आपण दुसऱ्या पुऱ्या तळायला घ्यायच्या.
दुसऱ्या पुऱ्या तळून होईपर्यंत याची दुसरी बाजू पलटी मारायची आहे आपल्याला, जेणेकरून दोन्ही बाजूंना ह्या पुऱ्या मुरल्या जातात. आता हे यातलं एक एक पीस काढून त्यातला सगळा पाक असा गाळून घ्यायचा आहे आणि उभं करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यात शिल्लक राहिलेला पाक बाहेर येईल. जास्तीचा पाक राहिला तर ते मऊ पडण्याची शक्यता असते, म्हणून आपण असं उभं करून ठेवणार आहोत, जेणेकरून त्यातला राहिलेला पाक बाहेर येईल. बघा, तुम्ही बघू शकताय त्यातला राहिलेला पाक असा बाहेर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला यातली एक एक पुरी घेऊन जे आपण कलरचे खोबरे तयार केलेलं आहे ते मिक्स करून यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. त्या पुरीला दोन्ही बाजूला व्यवस्थित ते खोबरं लागलं जावं अशा पद्धतीनं आपण या सगळ्या पुऱ्या अशा खोबऱ्यामध्ये घोळवून घेणार आहोत, जेणेकरून ते चिकटलं जावं. जसं आपण पाकातनं काढतो तसं लगेचच आपण त्याला ते खोबरं लावून घ्यायचं आहे, नंतर ते खोबरं चिकटत नाही. बघा कसा मस्त कलर आला आहे badampuriला.